इंदापूर तालुक्यातील निमसाखर येथील पत्रकार सत्यजित रणवरे व संभाजी रणवरे यांच्या घरावर अज्ञात इसमाकडून सहा जानेवारी रोजी पहाटे अडीच ते तीनच्या सुमारास दगडफेक करण्यात आली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. दगड पडत असताना सत्यजित रणवरे यांनी शेजारील नवनाथ रणवरे, अजित रणवरे, राजेंद्र रणवरे यांना फोन करून याची कल्पना दिली. त्यानंतर सर्वजण बाहेर आले, मात्र तोपर्यंत सदरील अज्ञात इसम फरार झाला होता. सत्यजित रणवरे हे निमसाखरमधील जलजीवन मिशन योजनेच्या कामासंदर्भातील त्रुटी व अनियमिततेबाबत आमरण उपोषण करणार असल्याने तसेच इतर अवैध व्यवसायांच्या बातम्या वारंवार प्रसिद्ध करत असल्यानेच अशा प्रकारचे भ्याड हल्ला समाज कंटकांकडून करण्यात आला आहे. या हल्ल्याची माहिती वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार दुनगे यांना कल्पना देताच पंधरा मिनिटात वालचंदनगर पोलीस स्टेशनची पेट्रोलिंगची गाडी घटनास्थळी पोहोचली. सत्यजित रणवरे व संभाजी रणवरे यांच्या घरावरील हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करीत पत्रकार आघाडीकडून वालचंदनगर पोलीस स्टेशनला या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले असून अशा समाजकंटकांच्या विरोधात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून दगडफेक करणारा गुन्हेगार व त्यामागचा आका शोधून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
अ, निमसाखरचे जे अ, जलजीवनचं काम चालू आहे त्या कामातील काही त्रुटी आहेत आणि त्याच्यामध्ये अ, दिरंगाई झालेली आहे. त्या बाबतीत आपण अ, महाराष्ट्र राज्य जलजीवन प्राधिकरण अ, उपविभाग इंदापूर अ, उपविभागीय अभियंता साहेब अग्निहोत्री साहेबांना आपण अ, एक पत्र दिलं होतं. तेवीस तारखेला पत्र दिलं होतं, त्याच्यानंतर एकतीस तारखेला पण पत्र दिलं होतं. आज आपण सहा जानेवारीला या ठिकाणी निमसाखरच्या जलजीवनच्या अ, काम ज्या ठिकाणी चालू आहे तिथं उपोषण करणार होतो. मात्र आज अ, अग्निहोत्री साहेब स्वतः इथं आले आणि अ, त्यांनी काही गोष्टी आपल्याशी क्लिअर केल्या. तर अ, पहिली विषय असा होता की हे जे काम चालू आहे त्यामध्ये कोणत्याही पर प्रकारची सुरक्षितता बाळगली जात नाही. एका बाजूने बोंद्रे वस्तीकडे जाणारा रस्ता आहे आणि दुसऱ्या बाजूने अ, शेतकऱ्यांची शेती आहे. त्या रोडने जिल्हा परिषदेच्या शाळेत आणि माध्यमिक शाळेत जाणारे विद्यार्थी तिथूनच जातात आणि बरेचसे रोजगारासाठी जाणाऱ्या महिला वर्ग असेल किंवा म्हातारी माणसं असतील ते तिथून जातात. त्यामुळे याच्यात अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. त्या बाबतीत आज दोन वर्ष होऊन गेले काम चालू आहे, कोणत्याही परत पद्धतीची सुरक्षितता तिथं दिसून येत नाही. याच्यातून एखादा अपघात झाला, एखाद्या व्यक्तीचा जर जीव गेला तर याला जबाबदार कोण असणार आहे? का उगाच ठेकेदार उद्याच्याला लाख दोन लाख रुपये देतील त्या अपघात झालेल्यांना, मग हीच आमच्या जीवाची अं, किंमत आहे का? तर अं, त्या बाबतीत त्यांना सांगितलं की गुरुवारपर्यंत संपूर्ण तळ्याच्या बाजूने अं, आपल्याला म- पत्र्याचं शेड किंवा बंदिस्त करून द्यायचं आहे. तेही ते अं, त्या बाबतीत आपण त्यांच्याशी बोललोय. दुसरा विषय आहे की इथं शेतकरी आहेत तिथलेच, रज्जाक अहमद मुलांनी आणि राजवल्ली मुसाअल्ली मुलांनी, अ, तर त्यांचं क्षेत्र आहे त्यात डब्ल्यू टी पीला लागूनच. तर त्यांनी परवा मोजणी केली मागच्या एक आठ दिवसापूर्वी. तर मोजणी केली असता महसूल विभागाच्या अ, म- भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या अ, क्षेत्रामध्ये डब्ल्यू टी पीच्या जवळजवळ पंधरा ते वीस फूट एवढं बांधकाम येतं आहे. आणि अ, अधिकाऱ्यांकडून असं म्हणणं आहे की आम्ही पूर्वी मोजणी केली तर ते तसं नाही आहे, आमच्याच जागेत आम्ही बांधकाम केलं असं त्यांचं म्हणणं आहे. तर तोही प्रश्न आहे. जवळजवळ म्हणजे आत्तापर्यंत आपण बघत होतो की अ, सर्वसाधारण अ, खाजगी लोक सरकारच्या जमिनीवर ते अतिक्रमण करतात, पण इथं खाजगी शेतकऱ्याच्या जमिनीवरच शासनाने अतिक्रमण केलंय का, अशी परिस्थिती इथं झालेली आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की सस्ते म्हणून आहेत ते ह्या कामावरती पाण्याची टाकी आणि डब्ल्यू टी पीचं बांधकाम करत होते. त्यांचं हे जे अ, काम चालू आहे त्याचा सब कॉन्ट्रॅक्टर गाडगे म्हणून आहेत, तर त्यांनी जवळपास अ, किती म्हटले साहेब, सहा लाख रुपये, सहा लाखाचं बिल थकवलंय. थकवलंय म्हणजे दिलंच नाहीये. त्यानंतर आता ह्या गोष्टीला जवळजवळ मला वाटतं वर्ष झालं का साहेब, एक वर्ष झालं. त्यांनी त्या ठेकेदाराशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, फोन उचलला जात नाही. ह्या कामावरती ते बऱ्याच वेळा आले, इथं त्यांची भेट होत नाही. इथं त्यांचे जे कोण लोक आहेत काम करणारे सुपरवायझर वगैरे, त्यांना विचारलं तर ते म्हणतात तुम्ही ठा- ते गाडगे साहेबांशी बोला, आणि गाडगे साहेबांशी बोलायचं तर त्यांचा ह्यांचा संपर्क होत नाही. मग त्यांचाही तो प्रश्न आहे. जवळजवळ सहा लाख रुपये आज जोक नाहीये एखाद्या सर्वसामान्य अं, नवीन काम करणाऱ्या माणसासाठी, त्यांचं सहा लाख रुपये बुडलेले आहेत. अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत, त्या आपण साहेबांना सांगितलेल्या आहेत. अ, गुरुवारपर्यंत आपण त्यांना वेळ दिलेली आहे. गुरुवारी जर अ, याच्यावरती कोणत्याही प्रकारचा मार्ग नाही निघाला तर शुक्रवारी आम्ही आमच्या पद्धतीने ज्या काही गोष्टी करायच्या त्या करू, याला आम्ही जबाबदार राहणार नाही.
इंदापूर तालुक्यात सध्याला एक पोस्ट फिरते, अ, अ, सत्यजित रणवरे आणि अ, त्यांचे दुसरे एक साथीदार यांच्या घरावरती रात्री भ्याड हल्ला झाला, दगडफेक झाली. अ, काय म्हणायचं तुम्हाला नेमकं उद्याच्या म्हणजे आज तुमचं उपोषण होणार होतं आणि रात्री तुमच्या घरावरती हल्ला होतोय, अ, कुठंतरी अ, ह्या कामाशी आणि तुमच्या उपोषणाशी निगडीत तो हल्ला आहे का?
हे बघा, आता पत्रकार आहे आपण, पत्रकार म्हणून काम करत असताना आपण आपली भूमिका प्रामाणिकपणे मांडत असतो. यामध्ये कुणाचंही अ, मन दुखावलं गेलं असेल तर त्यांनी समोर येऊन काय असेल त्या गोष्टी कराव्यात. अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्याला भेणारे पत्रकार आम्ही नाहीये. आज तालुक्यातल्या सगळ्या पत्रकारांच्या पाठीशी मी स्वतः उभा राहतोय. माझ्या घरावरती अशा प्रकारे भ्याड हल्ले जर करत असाल तर त्याला भीक घालणारी लोक आम्ही नाहीये.
आणि मला आता आपण म्हणू शकत नाही की ह्याच अनुषंगाने त्यांनी हल्ला केलाय का, कारण आपल्याकडे तसा सबळ पुरावा नाहीये. मात्र आज मी उपोषण करत असताना कालच माझ्या घरावरती हल्ला का झाला, कालच माझ्या घरावरती दगडफेक का झाली, हाही एक गंभीर प्रश्न या तालुक्यामध्ये उभा राहतोय. आणि मग तालुक्याची जी दिशा आहे ती नक्की कोणत्या दिशेने वाटचाल चालू आहे आपली, हा विचार करायचा या ठिकाणी वेळ आलेली आहे आता.
केला. पण ज्यावेळेस तुम्ही आमरण उपोषणाचा इशारा केला त्याच वेळी प्रशासन जागा झाला असं म्हणायचं आहे का? दुसरा एक प्रश्न, या प्रकरणामध्ये प्रशासन वेळ पाडपणा करते का?
वास्तविक पाहता आता हे जे काम आहे आठव्या महिन्यात दोन हजार पंचवीसच्या आठव्या महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे होतं. ते ज हा दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार चोवीसच्या आठव्या महिन्यात ऑगस्टमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होतं. आज पाच महिने उलटले तरी ते काम पूर्ण झालेलं नाहीये. त्याच्यात त्रुटी आहेत. त्या बाबतीत अद्यापपर्यंत कोणताही संपर्क झालेला नाही. मी तेवीस तारखेला पहिलं पत्र दिलं, त्यानंतरही माझ्याशी काही संपर्क झाला नाही. त्याच्यावरती मी एकतीसला पत्र दिलं की एकतीसला पत्र दिलं की मला जर ह्या विषयामध्ये जर आपली काही भूमिका स्पष्ट नाही झाली तर मी सहा जानेवारीला पत्रकार दिन आहे त्या दिवशी मी उपोषणाला बसणार आहे. त्यानंतर मला साहेबांचा फोन आला की तुम्ही उपोषणाला बसू नका, आपण त्यामध्ये काय करता येईल किंवा काय विषय आहे तो बघूया. म्हणजे साहजिकच आहे की आपण ज्यावेळेस पत्रव्यवहार करेल त्याच वेळेस जर अशा प्रकारे कामं होणार असतील तर ही पण चिंतेची बाब आहे. अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने आणि त्याचबरोबर स्थानिक पातळीवरतील त्या त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा थोडंसं लक्ष घालून ती कामं पूर्णत्वास नेली पाहिजे.